सिंधुदुर्ग. स्थानिक अभियोग्यताधारक शिक्षकांवर या पवित्र पोर्टलमुळे अन्याय झालेला आहे. त्यामुळे ही आम्ही पत्रकार परिषद घेत आहोत. जिल्ह्यामध्ये सध्या स्थानिक उमेदवार आहेत. आमची अशी मागणी आहे की स्थानिकांनाच प्रथम प्राधान्य देण्यात यावे.
नमस्कार, मी श्रीराम बाळकृष्ण कानसे. मी एक अभियोग्यताधारक शिक्षक आहे. मी एका संस्थेवर काम करतो. तर मी काम करत असताना माझं शिकवणं, मी जे काम करतोय ते माझ्या संस्थेला, माझ्या विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थ्यांच्या पालकांना खूप आवडलेलं आहे आणि आवडतंय आणि ते सॅटिस्फाय आहेत माझ्या शिकवण. तर माझा असा एक मुद्दा आहे, पालक आणि विद्यार्थी सॅटिस्फाय आहेत तर मग हे 10 शिक्षक जे बाहेरून येणारे आहेत आपल्या सिंधुदुर्ग तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, तर ते बाहेरचे शिक्षक कशासाठी? आम्ही जर इथे एवढं चांगलं आउटपुट देऊ शकतो तर ते बाहेरचे शिक्षक या आम्हाला नको आहेत. इथल्या स्थानिकांचाच विचार या शिक्षक भरतीमध्ये केला जावा असं माझं एक मत आहे. तसेच एक तुम्हाला एक उदाहरण सांगतोय. माझाच एक सहकारी शिक्षक B.Ed अभियोग्यताधारक फिजिक्स या विषयावरती शिकवतोय आणि त्यांनी गेली 4 वर्ष एकाच संस्थेत काम करतोय आणि आता त्या जागेवरती 10 शिक्षक दुसरे येते. मग त्या शिक्षकाने आता त्याचं लग्न झालंय, त्याला 2 मुलं आहेत, ती मुलं घेऊन त्या शिक्षकाने आता कुठे जायचं जर त्या जागेवरती 10 शिक्षक दुसरे येत असतील तर? त्याच्यामुळे आमचं सगळ्यांचंच B.Ed अभियोग्यताधारक जे सगळे शिक्षक आहेत त्यांची एक मागणी आहे की आमच्या स्थानिक शिक्षकांचा या शिक्षक भरतीमध्ये प्राधान्याने विचार केला जावा आणि आम्हाला चांगलं असं सहकार्य करा.
दळवी, दांडेली गावातून. मी पण एक B.Ed आणि अभियोग्यता धारक आहे, सोबतच मी D.Ed पण केलं आहे. सर्वप्रथम मुद्दा मांडायचा म्हणजे या टाईटची जी अभियोग्यता ही 2022 साली ज्यावेळी प्रकाशित झाली जाहिरात, आणि त्याच्यानंतर ना या परीक्षेचा फॉर्म भरायला 31 जानेवारी ते 8 फेब्रुवारी अशा प्रकारचे फक्त 8 दिवस दिले फॉर्म भरायला. अचानक ही प्रकाशित झाली, फॉर्म भरायला 8 दिवस दिले आणि फॉर्म भरल्यानंतर लगेचच 22 दिवसांनी परीक्षा लावली आणि 22 दिवसांनी परीक्षा लावल्यानंतर आज या गोष्टीला आज आपण इथे बसलो तर 1 वर्ष 5 महिने आणि 14 दिवस उलटून गेले, पण यातून कोणत्याही प्रकारची भरती जी स्थानिकांना, B.Ed वाल्यांना किंवा D.Ed वाल्यांना अपेक्षित होती ती झाली नाही.
आणि ही भरती अपेक्षित झाली नाही. त्याच्यामुळे ह्या परीक्षा ज्यावेळी चालू झाली त्यावेळी समजलं गेलं की IBPS या संस्थेकडे ही परीक्षा दिली आणि ही IBPS ही जी संस्था आहे ती बँकवाल्यांची परीक्षा घेते. मग त्यांना ही शिक्षकी परीक्षा पेशाची परीक्षा पहिल्यांदाच दिली आणि यावेळी जे काय प्रश्न आले त्या 8-10 दिवसामध्ये त्यांनी प्रश्नपत्रिका तयार केल्या आणि त्याच्यामध्ये जे प्रश्न आले ते बरेचसे बँकेशी निगडीत होते, म्हणजे शिक्षकी पेशाशी त्याचा काहीही संबंध नव्हता. तरी असून आपल्या मुलांनी त्याच्यामध्ये गुणवत्ता धारण केली, जसे आम्हालाही चांगले मार्क त्याच्यामध्ये सगळ्यांनाच पडले. मग हे गेल्यानंतर त्याच्यामध्ये एक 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 नियम वाढत गेले, बऱ्याचशा मग समायोजन, त्यांच्या संच मान्यता अशा गोष्टींमुळे ह्या गोष्टींना उशीर होत गेला आणि जवळपास या गोष्टीला एवढे दिवस झाले, 1 वर्ष 5 महिने, तर त्याच्यामध्ये बरेचसे शिक्षक हे सिंधुदुर्गातले असू किंवा आणि कुठेही ते एज बार झाले, त्यांचं वय निघून गेलं ह्यामुळे. आणि त्याच्यामुळे जी काय वयाची मर्यादा त्याच्यामध्ये घातलेली होती ती शिथिल कुठेतरी त्यांनी केली पाहिजे आणि जी भरती होते त्या भरतीमध्ये आम्हाला स्थानिकांना प्राधान्य दिलं पाहिजे, जेणेकरून ज्या काही नियुक्त्या होतील त्याच्यामध्ये बऱ्याचशा आपण स्पर्धा परीक्षा बघतो, त्या स्पर्धा परीक्षांमध्ये बाहेरचे येतात आणि ते लोक इथे त्या नोकरीवर आपला दावा सांगतात, पण आम्ही केली पाहिजे. आणि जी भरती होते त्या भरतीमध्ये आम्हाला स्थानिकांना प्राधान्य दिलं पाहिजे, जेणेकरून ज्या काही नियुक्त्या होतील त्याच्यामध्ये बऱ्याचशा आपण स्पर्धा परीक्षा बघतो, त्या स्पर्धा परीक्षांमध्ये बाहेरचे येतात आणि ते लोक इथे त्या नोकरीवर आपला दावा सांगतात, पण आम्ही इथे स्थानिक असून आमचा काही फायदा होत नाही. आता आम्ही त्याच्याशी कॅपेबल आहोत, त्याला आम्ही त्याची अभियोग्यता ती पात्रता आमच्याकडे आहे. तर आता जे आपले शासन आहे त्या शासनाने कृपया अतिशय याने आमचा विचार करावा आपुलकीने आणि आम्हाला त्याच्याशी एक हे द्यावं, एक प्राधान्य द्यावं, आम्हाला स्थानिक म्हणून त्या गोष्टीला प्राधान्य द्यावं, अशी नम्र विनंती आमच्या प्रेस कॉन्फरन्समधून आहे.
हा.
नाही, एक मिनिट मी बोलतो. ह्या ज्या काही प्रेफरन्स दिलेत ना, जवळपास एक 100 ते 150च्या यादीमध्ये प्रेफरन्स आम्ही दिलेत, पण आम्हाला आता त्या प्रेफरन्स यादीमध्ये आमचं नावही दिसत नाही. You are not recommended for this list म्हणून येतं.
नाही, एक.
त्यांनी आम्हाला सांगितलं की त्या दिवशी जिल्हानिहाय परीक्षा घेतो, तर आम्ही त्यांना काय सांगितलं, तुम्ही परीक्षा घ्या पण वयाची अट शिथिल करावी अशी आमची मागणी आहे.
ते जिल्हा न्याय आम्ही करतोय, shikshak bharti आम्ही घेणार आहे
कारण जास्तीत जास्त जे उमेदवार आहेत ते वयाची म्हणजे ओपन कॅटेगरीला 38 वर्ष लागतात, ती 38 वर्ष होऊन जी 2 वर्ष कोरोनामुळे वाढवून दिलेली होती ती 40 वर्षसुद्धा झालेली आहे. त्यामुळे आम्हाला वयाची अट शिथिल करून द्यावी अशी पण आम्ही मागणी केलेली आहे.
आणि जिल्ह्याची जी भरती होते ती स्थानिक अभियोग्यता धारक आहे त्यांच्याशीच झाली पाहिजे.
पण असं वाटतं का शिक्षण मंत्री जिल्ह्याची भरती तुम्हाला GR काढतील?
सांगू शकत नाही. अपेक्षा आहे आमची जर B.Ed अभियोग्य त्यांच्या.